नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज चोवीस फेब्रुवारी दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर पश्चिम बंगालपासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. याच्यामुळेच आता काय होईल तर बंगालच्या उपसागरावरून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भ आणि मराठवाड्यात होणार आहे. तसेच तसेच डब्ल्यू डी या भागात आहे आणि याच डब्ल्यू डीमुळे उत्तरेकडून थंड वाऱ्याचा प्रवाह आणि कोरड्या वाऱ्याचा प्रवाह राज्यात येईल. या दोघांचं मिश्रण होईल. त्याच्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात उद्यापासून ढगाळलेलं हवामान आणि मेघगर्जनेसह पावसाचा व गारपिटीचा अंदाज आहे. ते आपण पुढे सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर थोडंफार विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे आहेत, गोंदिया, भंडारा व चंद्रपूर या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. उर्वरित महाराष्ट्रात कोणत्याच भागात कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात आहे. आणि थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागात थोडीफार थंडी पडत आहे. कारण कारण जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या भागातून थोडंफार थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात या भागातून येत आहे. उर्वरित राज्यात थंडीचं प्रमाण हे पूर्णपणे हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा म्हणजे चोवीस फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज थोडंफार गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात जे तालुके आणि गावं आहेत त्या भागात कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा नाही. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागात एकाच दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस आजसाठी म्हणजे चोवीस फेब्रुवारीसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर या जिल्ह्यांचा जो दक्षिण भाग आहे या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान आज म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी होईल. चंद्रपूर आणि यवतमाळच्या दक्षिण भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान थोडंफार होईल. पावसाची शक्यता या भागातून आज म्हणजे चोवीस फेब्रुवारीला नाही. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्र या सर्व भागातून आज कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे.
त्याच्यानंतर उद्या म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीसाठी राहील. हा पाऊस परत एकदा सांगतोय मी, सार्वत्रिक असा नसेल. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल, घनता वाढेल त्या भागातच पाऊस हा होऊ शकतो. त्याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता उद्या म्हणजेच रविवारी दिवसभर नसणार आहे, पण रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी, सोमवारी रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी या भागात ढगाळलेलं हवामान होईल आणि रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो उद्यासाठी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीसाठी. त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान उद्यासाठी राहील. अंशतः ढगाळ हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. तसेच बुलढाणा, जालना, परभणी, बीड या भागात सुद्धा परवापासून म्हणजे सोमवारपासून थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल. उद्या या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान असेल, कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय राहतील. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागात कोणत्याच जिल्ह्यातून ढगांची निर्मिती नसणार आहे आणि पावसाचा अंदाज तर नाहीच आहे. त्याच्यानंतर सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी पावसाची शक्यताही जास्त प्रमाणात राहणार आहे. विदर्भातील हे सर्व जिल्हे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज सोमवारी म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीसाठी राहील. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या भागात सुद्धा ढगांची निर्मिती होणार आहे आणि या भागात सुद्धा पावसाचा अंदाज सव्वीस फेब्रुवारीसाठी राहील. लातूर, धाराशिव या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान, बीड, जालना, परभणी या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल. तसेच सोलापूर, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागातून जो दक्षिणेकडील भाग आहे म्हणजे सातारा, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सांगली, कोल्हापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून दिसत नाहीये. त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीला सुद्धा विदर्भातील हे सर्व जिल्हे तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच मंगळवारी पावसाचा अंदाज आणि गारपिटीचा अंदाज सुद्धा आहे. गारपिटीचा अंदाज विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून जास्त प्रमाणात आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या भागात गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे आणि पाऊससुद्धा होण्याचा अंदाज आहे. पण हा जो पाऊस आहे सर्व चार पाच दिवसातील पुढील हा पाऊस काय सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता या भागातून नाहीच्या बरोबरच आहे. पण तर एकूणच काय, तर आज गडचिरोलीच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उद्या म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या भागातून पावसाचा अंदाज आहे. तसेच सोमवारी विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात पावसाचा अंदाज आहे. मंगळवारी सुद्धा या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, सोलापूर, बीड, जालना या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आत्ता तरी आत्ताच्या अंदाजानुसार दिसत नाहीये. बदल झाला तर आपण नक्कीच सांगू. हे जे सर्व जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्रातील मुंबई विभाग, कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता पुढील चार ते पाच दिवसातून नाहीये. फक्त विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि मराठवाड्यातील काही जिल्हे या भागातच पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच दिवसातून आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.